नमस्कार, welcome दहावीमध्ये मी विजय गोळेसर आपलं स्वागत करतो आहे. विद्यार्थी मित्रांनो, आज नाशिकच्या गोरेराम लेन येथील मराठा विद्याप्रसारक समाज या नामवंत संस्थेच्या जनता विद्यालय येथे welcome दहावीचे व्याख्यान मी देणार आहे. मेन रोड आणि बोहरपट्टीपासून जवळच असलेल्या गोरेराम लेन येथे बाल शिक्षण मंदिर नाशिक एक व जनता विद्यालयाची चार मजली प्रशस्त इमारत आहे. बालवाडीपासून तर दहावीपर्यंतचे वर्ग या इमारतीत भरतात. या संस्थेचं वैशिष्ट्य म्हणजे महाराष्ट्रात अत्यंत नामवंत आणि कीर्तिवंत असलेल्या मराठा विद्याप्रसारक समाज या संस्थेची पहिली शाळा या ठिकाणी सुरू करण्यात आली आहे. एकोणावीसशे चौदा साली मराठा विद्याप्रसारक समाजाची पहिली शाळा नाशिकमध्ये सुरू झाली, ती या गोरेराम लेन येथे. यानंतर गेल्या शंभर सव्वाशे वर्षात संस्थेची प्रचंड भरभराट झाली आहे, पण तिचा शुभारंभ मात्र जनता विद्यालयाच्या या इमारतीत झाला आहे. तर अशा मराठा विद्याप्रसारक समाजाच्या पहिल्या शाळेत जनता विद्यालय गोरेराम लेन येथे मी welcome दहावी हे व्याख्यान देतो आहे. आपल्याला जेवढे मार्क पाहिजे तेवढ्याचा आपण संकल्प केलेला आहे. तुम्हाला खात्री झालेली आहे की एवढे मार्क आपल्याला मिळू शकतील. आता हे मिळवण्यासाठी आपल्याला मनाची मदत घ्यायची आहे. त्याच्यासाठी मनाच्या आपल्याला एक दोन गोष्टी माहीत पाहिजे. आपलं सगळ्यांचं जे मन असतं ते या मनाला जे समजतं, जे ज्ञान होतं, तर ते शब्दांमुळे आणि अंकांमुळे होत नसतं, तर ते चित्रांमुळे होत असतं. आपल्याला जे सगळं समजतं ना ते चित्रांमुळे समजत असतं. आणि आपण अभ्यास कशाचा करत असतो? शब्दांचा आणि चित्रांचा. आता मी जर म्हटलं आई, आई म्हटल्याबरोबर आपल्या सगळ्यांच्या डोळ्यासमोर आईचं चित्र उभं राहतं. आई किंवा मदर या अक्षर दिसत नाही. मी जर म्हटलं गाय, तर आपल्या डोळ्यासमोर गाईचं चित्र उभं राहतं. गाय किंवा काऊ ही अक्षर दिसत नाही. म्हणजे आपल्याला जे सम समजतं ते शब्दांमुळे नसतं समजत, तर चित्रांमुळे समजतं. प्रत्येक गोष्टीचं हे चित्रमय रूपांतर आपला मेंदूच करत असतो. आणखी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपलं जे मन आहे हे नेहमी आपल्या विरुद्ध वागत असतं. आपल्याला जे पाहिजे त्याच्या विरुद्ध विचार आपल्या मनात येत राहतात.
आता बघा, मी एक तुम्हाला सूचना देतो, त्या सूचनेनुसार चित्र डोळ्यासमोर आणायचं नाही. मी एक सूचना देतो, त्या सूचनेनुसार चित्र डोळ्यासमोर आणू नका. ती सूचना अशी आहे की एक निळ्या रंगाचा हत्ती, एक निळ्या रंगाचा हत्ती ज्याची सोंड पिवळ्या रंगाची आहे, एक निळ्या रंगाचा हत्ती ज्याची सोंड पिवळ्या रंगाची आहे. आता मी तुम्हाला सांगितलेलं आहे की हे चित्र डोळ्यासमोर आणू नका. मला खात्री आहे प्रत्येकाच्या डोळ्यासमोर निळ्या रंगाचा हत्ती, त्याची पिवळी सोंड आलेली आहे. आपण जेव्हा अभ्यासाला बसतो आपल्याला प्रत्येकाला वाटत असतं की आपल्याला भरपूर मार्क मिळाले पाहिजे, पेपर चांगले गेले पाहिजे. परंतु अभ्यासाला बसल्याबरोबर समजा गणिताचं पुस्तक जर घेतलं ना तर पहिला विचार मनात येतो, गणित अवघड असतं, गणित मला जमत नाही, इंग्रजी तर फारच अवघड आहे, विज्ञान मला जमत नाही, विज्ञान मला येत नाही. विद्यार्थी मित्रांनो, कोणताही विषय अवघड किंवा सोपा नसतो, सगळे विषय सारखे असतात, त्यालाच आपण लेबल लावतो अवघड आणि सोपा. या दहावीच्या वार्षिक परीक्षेत महाराष्ट्रातून अठरा लाख विद्यार्थी बसतात. या अठरा लाख विद्यार्थ्यांपैकी दोन हजार विद्यार्थी असे असतात की ज्यांना प्रत्येक विषयात पैकीच्या पैकी मार्क मिळतात. हे सगळे विद्यार्थी तुमच्याच वयाचे आहे. तुम्हाला जो अभ्यासक्रम आहे तोच त्यांना आहे, तुम्हाला जी प्रश्नपत्रिका येते तीच त्यांना येते, आणि तुम्हाला अभ्यास करायला जेवढा वेळ मिळालेला आहे तेवढाच त्यांनाही मिळालेला आहे. पण दोन हजार विद्यार्थी असे असतात की ज्यांना पैकीच्या पैकी मार्क मिळतात आणि आपल्याला मात्र तीस चाळीस पन्नास टक्के मार्कांसाठी खूप झगडावं लागतं. याचं एकमेव कारण असं आहे की आपणच ते घेत नाही, आपणच त्याच्याकडे लक्ष देत नाही. आणखी एक मनाची महत्त्वाची गोष्ट म्हणजे मनाला खरं आणि खोटं हे समजत नसतं. प्रत्येक गोष्ट त्याला खरं वाटत असतं. म्हणजे समजा आता या दोन विद्यार्थिनी आहेत, या दोघी शेजारी शेजारी राहतात. त्यातली ही विद्यार्थिनी एक अभ्यास करते, परीक्षेचे दिवस आहे आणि ही रात्रीच्या वेळी उठली, तिने अकरा वाजता वगैरे पाहिलं, तिच्या खोलीमध्ये लाईट लागलेलं तिला दिसलं. आता हिने तिला विचारलं सकाळी भेटल्यानंतर, का गं काल तू अभ्यास केला का? आता काय असेल ते असो, आपल्यापैकी प्रत्येकाला मी अभ्यास केलेला आहे, माझा अभ्यास झालेला आहे असं सांगायची आपल्याला लाज वाटते. आपल्याला वाटतं आपण जर म्हटलं माझा अभ्यास झाला आहे तर त्याला दृष्ट लागेल आणि सगळं विसरून जाईल.
अगदी परीक्षेला जेव्हा सुद्धा आपण जातो ना, जर विचारलं की का गं तुझा अभ्यास झाला आहे का किंवा का रे तुझा अभ्यास झाला आहे का, आपण तो नाही हो सर, अभ्यासच झाला नाही. त्याप्रमाणे जेव्हा ही तिला विचारते की तुझा अभ्यास झाला आहे का, मग ही काय उत्तर देते, नाही ग काल काही अभ्यास झाला नाही, काल आमच्या घरी पाहुणे आले होते की आमच्या घरी टी व्ही चालू होता आणि सगळ्यात आणखी खोटं म्हणजे लाईट चालू होता आणि मी झोपून गेले होते. ही म्हणते मी अभ्यास केला नाही, अभ्यास केला नाही. हिला माहिती आहे खोटं बोलते, परीक्षेचे दिवस आहे, कोणी झोपेल गेली इतक्या लवकर. परंतु ही जेव्हा म्हणते की मी अभ्यास केला नाही, माझा अभ्यास झाला नाही, तेव्हा समजा आता विज्ञानाचा तिने इलेक्ट्रिसिटीचा धडा वाचलेला आहे, चांगला दोन तास तीन तास तिने अभ्यास केलेला आहे. पण ही एक वाक्य म्हटली की माझा अभ्यास झाला नाही, मी अभ्यास केला नाही, तिच्या मेंदूला अशी सूचना जाते की या मुलीने जो अभ्यास केलेला आहे तो तिच्या दृष्टीने काहीही उपयोगाचा नाही. आपल्या प्रत्येकाच्या मेंदूमध्ये वेगवेगळे कप्पे असतात. गणितासाठी वेगळा कप्पा, भाषेसाठी वेगळा कप्पा, चित्रांसाठी किंवा आकृत्यांसाठी वेगळा कप्पा, आणि एक डस्टबिन सुद्धा आपल्या मेंदूमध्ये असतं. ही जेव्हा म्हणते की माझा अभ्यास झाला नाही, तेव्हा मेंदूला असं वाटतं की हिचा हा अभ्यास काही कामाचा नाही आणि तो जो दोन तासाचा अभ्यास झाला आहे मेंदू डस्टबिनला टाकून देतो. आता परीक्षेच्या वेळी पेपर प्रश्नपत्रिकेच्या हातात मिळते, ती बघते इलेक्ट्रिसिटीचा प्रश्न जेव्हा येतो तेव्हा तिला आठवतं की इलेक्ट्रिसिटी हा धडा मी एक दिवशी केलेला आहे खूप, परंतु मेंदूने तो सगळा अभ्यास डस्टबिनला टाकून दिल्यामुळे तिला त्यातलं काहीही आठवत नाही. फक्त तिला एवढंच आठवतं शीर्षक की मी ह्या हा धडा वाचलेला आहे, हा धडा केलेला आहे. साधी गोष्ट आहे, मेंदूला एकदा जरी सूचना गेली तरी हे असं होत असतं. आता जर समजा त्याच्याऐवजी हिने तिला विचारलं असतं की का गं काल तू अभ्यास केला, आणि हिने तिला जर असं उत्तर दिलं असतं की तू कधी पाहिलं, मग ही म्हटले मी अकरा वाजता पाहिलं, ती म्हणली मी एक वाजेपर्यंत अभ्यास केला, काल मी विज्ञानाचा इलेक्ट्रिसिटीचा धडा केला, तो इतका चांगला झाला की परीक्षेत मी तो चांगला लिहिणार आहे, मला त्याच्यामध्ये अगदी पैकीच्या पैकी मार्क मिळते. आता ही जर असं म्हटली तर ही काही तिचा अभ्यास काढून घेणार आहे का, की तिच्या अभ्यासाला काही नजर लागणार आहे का? पण ही विद्यार्थिनी जेव्हा म्हणते की माझा अभ्यास झालेला आहे, माझ्या लक्षात राहिलेला आहे आणि मी परीक्षेत ते योग्य पद्धतीने लिहिणार आहे, असं ती जेव्हा म्हणते त्यावेळेस तिच्या मेंदूला सूचना अशी जाते की या मुलीने जो अभ्यास केलेला आहे तो तिच्या दृष्टीने अतिशय महत्त्वाचा आहे, हिने जो अभ्यास केलेला आहे हा हिच्या दृष्टीने खूप महत्त्वाचा आहे आणि हिला तो लागणार पण आहे, ही त्याचं कधीतरी ते मागणार पण आहे. पण ते अशा ठिकाणी ठेवतो की जेव्हा आठवण केल्याबरोबर तो तिला सापडेल.
लक्षात घ्या, आपलं आपल्या सगळ्यांच्याच बाबत असं होतं. अगदी अनावधानाने आपण बोलतो की माझा अभ्यास झाला नाही. सरळ परीक्षेच्या वेळेस सुद्धा बघा, ज्यावेळेस परीक्षेचा पेपर असतो त्यावेळेसचा जो पिरियड असतो त्यावेळेस त्याच्या आधी जो वेळ मिळतो आपण प्रत्येक गोष्ट वाचतो, मनापासून वाचतो. अजून वेळ मिळाला तर बरं होईल असं आपल्याला वाटतं, असं वाचतो आपण. परंतु जर कोणी विचारलं तर आपण सरळ सांगतो अभ्यास झाला नाही. अभ्यास झालेला नसतो आपला, हे खरं आहे. परंतु हे एक वाक्य म्हणजे तुमचा तो अभ्यास हळूहळू व्हॅनिश व्हायला लागतो. तुम्ही जर पाच सहा वेळा जर असं म्हटलं ना तर तुम्ही सगळं जेवढं वाचलं सगळं विसरून जा. पेपरच्या वेळी तुम्हाला काय आठवणार नाही, नंतर आठवेल ते, पण त्या पिरियडला आठवणार नाही. म्हणजे हे जे मन आहे याला खरं आणि खोटं यातला फरक कळत नसतो. त्यामुळे इतर वेळी सुद्धा प्रत्येक बाबतीत खरंच बोला आणि अभ्यासाच्या बाबतीत तर बिलकुलच खरं बोला. आता मनाचा हे हा जो गुणधर्म आहे याचा उपयोग करून आपण हे विषय सोपे करू शकतो. म्हणजे आपण आता इतके दिवस म्हटलं गणित अवघड आहे, गणित अवघड आहे, इंग्रजी अवघड आहे. आता याच्या पुढे आजपासून असं म्हणून पहा, गणित सोपं असतं. गणित सगळ्यांना येतं. माझ्या वर्गातल्या इतर विद्यार्थ्यांना सुद्धा नव्वद, पंच्याण्णव, नव्याण्णव, शंभर पैकी शंभर मार्क मिळतात. मला सुद्धा सुद्धा तेवढे मार्क मिळतील असं तुम्ही म्हणून पहा. प्रत्येक गोष्ट जी आहे अभ्यासाच्या बाबत ही पॉझिटिव्हली घ्या. आपल्या मनामध्ये निगेटिव्ह नकारात्मक विचार येतात, त्या प्रत्येकाचं पॉझिटिव्ह रूपांतर करा. तुम्हाला मी मदत अशी करू शकतो की घरी गेल्यानंतर यूट्यूबवर Vijay Golesar नावाचं चॅनल आहे, या चॅनलवर दहावीचा अभ्यास कसा करायचा, प्रत्येक विषयाची तयारी कशी करायची, प्रत्येक विषयाच्या पेपरची तयारी कशी करायची आणि इतर अभ्यास कसा करायचा याचे डिटेल्समध्ये दिलेले आहे. दोन हजार सोळा सतरा पासून मी तुमच्या या शाळेत नेहमी पण नेहमीच येत असतो आणि तुमच्या या शाळेतले विद्यार्थी अतिशय चांगल्या गुणांनी उत्तीर्ण होत असतात, याच्या माझ्याकडे रेकॉर्ड आहे. आणि आत्ता सुद्धा तुमच्यापैकी प्रत्येकाला तुम्ही जेवढे ठरवलेले आहे तेवढे मार्क वार्षिकच्या या परीक्षेत निश्चित मिळतील. तुम्हाला सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा.